नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नारळ या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. नारळ, नारिकेल, नारियला, नारियल, कल्पवृक्ष इत्यादी नावांनी प्रसिद्ध असलेले हे झाड. त्याचे फळ नारळ, श्रीफळ या नावाने ख्यात आहे. खूप उंच वाढणाऱ्या या झाडाला कोकणात माड म्हणतात. नारळ प्रत्येक अंगाने मानवाच्या उपयोगी पडते. नारळाचा बुंदा, खांब तुळ्यावासे म्हणून वापरतात. नारळाच्या पानांचा अर्थात झावळ्यांचा उपयोग घराच्या छपरासाठी केला जातो. नारळाचे कच्चे फळ हिरवे नारळ अर्थात शहाळे, त्यातील पाणी शीतल, औषधी बलवर्धक असते. या पाण्याचा सलाईन वॉटरसारखा परिणाम होतो, म्हणून पेशंटला शहाळे देतात. आम्लपित्त, पोटशूल, हृदयविकाराचे नाना प्रकार, TB, नारू इत्यादी विकारांवर श्रीफळापासून आयुर्वेद औषधी तयार करतात. नारळातील गर, खोबरे खाद्यपदार्थात वापरले जाते. खोबऱ्यापासून तेलही काढतात. ते केसांना लावायला, मॉलिशसाठी, जखमा, सांधेदुखीवर लावण्यासाठी वापरतात. नारळाच्या करवंटीपासून बटणं, चमचे, वाट्या इत्यादी वस्तू तयार करतात. या करवंट्या जळण म्हणूनही वापरतात. समुद्रकिनारी नारळाचे पीक चांगले येते. बहुगुणी व भरपूर उत्पन्न देणारे हे झाड आहे. नारळाच्या काथ्यापासूनही अनेक उपयुक्त वस्तू बनतात. काथ्यापासून गाद्या, उशा, पायपोस बनवतात. नारळ हे फळ अत्यंत पवित्र मानले जाते. ते त्रिनेत्र, जटाधारी आहे. वरून कवटीप्रमाणे कठीण कवच, आत खोबरेरूपी मांस तर पाणीरूपी रक्त आहे. म्हणून यज्ञात पूर्णाहुती नारळाची दिली जाते. पूर्वी नरबळीची प्रथा रूढ होती. अनेक ऋषीमुनींनी जसे विश्वामित्र, चित्रांगद, बृहस्पती इत्यादींनी लोकांना समजावून ही प्रथा बंद केली. बळी देण्याची इच्छा तर पूर्ण व्हावी, पण सजीवाचा बळी जाऊ नये म्हणून नरबळी, पशुबळी ऐवजी पूर्णाहुती म्हणून नारळाची आहुती देण्याची प्रथा रूढ झाली. प्रत्येक मंगल कार्यात कलशावर श्रीफळ लागतेच. कुठलीच पूजा अर्चा श्रीफळाशिवाय पूर्ण होत नाही. सुवासिनीची ओटी श्रीफळानेच पूर्ण होते. कोकणात आजही मुलगी झाली की नारळाचे एक झाड लावतात. मुलगी उपवर होईपर्यंत ते झाड उत्पन्न द्यायला सुरुवात होते. लग्नात मुलीला हे झाड आंदण दिले जाते. भारतात कोकण भारतात कोकण, गोवा, केरळ, कर्नाटक, आंध्र, तामिळनाडू, गुजरात इत्यादी भागात नारळाचे पीक घेतले जाते. मॉरिशसमधील माहे या छोट्याशा बेटावर कोको the मेर नावाने नारळाची झाडे आहेत. याचे वैशिष्ट्य म्हणजे बाहेरील कवच एक, पण आत मात्र दोन नारळ असतात. जुळे जुळे नारळ देणारा हा अजब वृक्ष आहे. बहुगुणी, उपयुक्त, पवित्र मानले गेलेले हे झाड आपल्याला अर्थलाभही करून देते. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.